और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण डोंबिवली महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीनंतर महापौर निवडीकडे सर्वांचंच लक्ष लागलं असून महापौर पद अनुसूचित जमातीसाठी राखीव झाले. या महापौर पदासाठी शिवसेनेच्या वतीने नगरसेविका हर्षाली थविल चौधरी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय, तर उपमहापौर पदासाठी भाजपाच्या वतीने नगरसेवक राहुल दामले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. महापौर आणि उपमहापौर या दोन्ही पदांसाठी तीन फेब्रुवारी रोजी निवडणूक होणार आहे. आज कल्याण डोंबिवली महानगरपालिका मुख्यालयात पालिका सचिव किशोर शेळके यांच्याकडे हे दोन्ही उमेदवार अर्ज दाखल करण्यासाठी आले. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार राजेश मोरे, मनसेचे माजी आमदार राजू पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, भाजपाचे जिल्हा अध्यक्ष नंदू परब, नरेंद्र सूर्यवंशी आदी पदाधिकारी उपस्थित होते.
निवडणुकीसंदर्भात महापौर पदाच्या उमेदवारीसाठी शिवसेनेकडून हर्षाली चौधरी आणि त्याचबरोबर उपमहापौर पदासाठी भारतीय जनता पार्टीचे राहुलजी दामले या दोघांनी नामांकन फॉर्म, उमेदवारी अर्ज जो आहे हा दाखल केलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या दोघांनी इथे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मी खास करून मनसेचं राजू पाटील आणि त्याचबरोबर राज ठाकरे यांचा देखील खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी महायुतीला पाठिंबा या ठिकाणी दिला आणि एक मोठी ताकद या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी होतीच, पण त्यामध्ये आता मनसेची भर देखील पडलेली आहे, मनसेची साथ देखील महायुतीला आहे. एक मोठी ताकद या ठिकाणी उभी राहिलेली आहे. येणाऱ्या तीन तारखेला महापौर पदाच्या उमेदवार किंवा उपमहापौर पदाचे उमेदवार जे आहेत हे बिनविरोध या ठिकाणी निवडून येतील असा पूर्ण विश्वास जो आहे तो या ठिकाणी आहे. या महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचा देखील मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. एकनाथजी शिंदे साहेबांचा धन्यवाद व्यक्त करतो की आज ह्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, उल्हासनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल, ठाणे असेल, हे पूर्ण एम एम आरमध्ये सगळीकडे सर्वीकडे महायुतीचेच महापौर आणि महायुतीचेच उपमहापौर जे आहे हे या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये जे आहे ते बसणार आहेत. लाडकी.
राजा शिव छत्रपती सा महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उद्धव बाळासाहेब सॉरी बाळासाहेब ठाकरे आणि आमचे उपमुख्यमंत्री धर्मवीर आनंद दिघे साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे लाडके खासदार साहेब, आमचे आमदार साहेब विश्वनाथ राणे साहेब, त्यानंतर आमचे मोरे साहेब, आमचे राणे काका, सगळ्यांचं खरं तर मी पक्षाचं खूप धन्यवाद मानते की मला एक महिला म्हणून मला उमेदवारी दिली आणि महापौर पदासाठी एक लाडक्या बहिणीला दिला, जो विश्वास दाखवला. मी एक ग्रामीण पट्ट्यातली आहे, ज्यासाठी त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला, त्यासाठी मी पक्षाचे खूप खूप आभार व्यक्त करते. बस एवढंच बोलते.
एक महिला म्हणून तुम्ही परत एक विराजमान होणार आहे.
लाडक्या बहिणीला पुन्हा एकदा लाडक्या बहिणीला पुन्हा एकदा संधी मिळाली आहे.
काय नेमकं तुम्ही
लाडक्या बहिणीला जी संधी मिळाली त्या संधीचं मी नक्की सोनं करून दाखवणार आणि ही संधी जी मला पक्षाने माझ्यावरती विश्वास ठेवला त्या विश्वासाला मी कधी तडा जाऊन देणार नाही आणि तोच विश्वास ठेवून मी पुढेही लाडकी बहीण जे महिला सक्षमीकरण ज्या ज्या काही गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी पार पाडण्याचा माझ्यासोबत माझे ज्येष्ठ आहेत तेही मला गायडन्स करतील. फक्त एवढंच आहे की पक्षाने जो विश्वास दाखवला त्यासाठी मी त्यांचे खूप धन्यवाद करते, आभार व्यक्त करते.
खाली घ्या.
दे रहा हूँ, दे रहा हूँ, दे रहा हूँ, दे रहा हूँ.
राहुलजी, आज पुन्हा एकदा पक्षाने आपल्यावर विश्वास टाकलेला आहे, उपमहापौरपदाची माळ आपल्या गळ्यात घातलेली आहे.
हे जो आजची मला संधी दिली याच्याबद्दल माननीय देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे, रवींद्रजी चव्हाण आणि खासदार श्रीकांतजी शिंदे या सगळ्यांचे मी आभार मानेन. जो विश्वास माझ्यावर टाकून ही जबाबदारी दुसऱ्यांदा माझ्यावर दिली आहे ती जबाबदारी देण्यामागे निश्चित काही कारणं असतील आणि ती कारणं जी असतील किंवा ज्यासाठी मला ही संधी दिली त्याचं सोनं करण्याचा मी निश्चित प्रयत्न करीन. पाच वर्ष लोकप्रतिनिधी नसल्यामुळे ज्या काही विकासामधल्या नागरिक आणि प्रशासन याच्यामधल्या ज्या काही उणीवा राह राहिलेल्या आहेत त्या दूर प पहिले करण्याचा पहिले आम्ही पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये प्रयत्न करू आणि जो विकासाला थोडीशी गती द्यायची आहे ती पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये निश्चितपणाने देऊ.
या शहराचा आपला चांगला अनुभव आहे, कोणत्या विकास कामाला आणि कोणते काम महत्त्वाचं राहील?
नाही, आता पहिले तीन तारखेला निवडणुका होतील, सगळा आढावा अधिकाऱ्यांसोबत घेतला जाईल आणि तो आढावा घेतल्यानंतरच आपण या विषयावर पुढच्या पुढच्या गोष्टीमध्ये भाष्य करू.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.